नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. आज दिनांक 26 जुलै 2025 रोजी संध्याकाळी 9 वाजता नांदुरा रेल्वे स्टेशनवर सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांची नांदुरा रेल्वे स्टेशनवर धावती भेट. राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री माननीय बाबासाहेब पाटील यांनी नांदुरा रेल्वे स्थानकाला अचानक धावती भेट दिली. या भेटीच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थानिक नेतृत्वाने मंत्री महोदयांचे जंगी स्वागत केले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट नाजीर काजी साहेब, माजी आमदार माननीय दिलीप कुमार सानंदा, मलकापूर विधानसभा अध्यक्ष डॉक्टर प्रदीप हेलगे, नांदुरा शहराध्यक्ष शेख अनवर हाजी शेख बाबा पैलवान, नांदुरा तालुकाध्यक्ष श्री दीपक साबे, श्री मुकुंद मापारी, अहमद भाई, निसार खान, जावेद भाई, शेख अकबर पैलवान आदी मान्यवर उपस्थित होते. मंत्री पाटील यांच्या उपस्थितीत विविध स्थानिक प्रश्नांवर चर्चा झाली. सहकार क्षेत्राशी संबंधित योजनांची अंमलबजावणी, शेतकरी हिताचे निर्णय आणि संस्थांच्या मजबूतीकरणासंदर्भात काही महत्त्वपूर्ण मुद्दे समोर आले. उपस्थित पदाधिकाऱ्यांनी नांदुरा परिसरातील सहकारी संस्था, शेतकरी व नागरी प्रश्नांची माहिती मंत्री महोदयांना दिली. या भेटीदरम्यान स्थानिक नागरिक, कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण होते. मंत्री बाबासाहेब पाटील यांनी सर्वांच्या संवादातून मिळालेल्या सूचनांचा गांभीर्याने विचार करणार असल्याचे सांगितले. ही भेट अल्पावधीत झाली असली तरीही नांदुरा शहरातील सहकार क्षेत्रासाठी सकारात्मक दिशा निर्माण करणारी ठरली आहे.